जे केंद्र काही निकष त्या ठिकाणी लावलेले होते आपण, म्हणजे एमएफच्या व्यतिरिक्त आहेत, आपण जवळपास 167 केंद्रांवरती लाईव्ह वेबकास्टिंग करणार आहोत. म्हणजे जे 167 केंद्र आहेत ती यादी पण मी शेअर करतो आपल्याशी. अशी एकूण 167 केंद्र आपल्या 333 केंद्रांपैकी आयोगाच्या निकषाप्रमाणे ग्रामीण भागामध्ये जवळपास 50% केंद्रांवरती आपल्याला लाईव्ह वेबकास्टिंग करावी लागते. हे जे बसवलेले कॅमेरे आहेत, मॉनिटर्स आहेत, त्या ठिकाणी हे सर्व कॅमेरे लाईव्ह आम्हाला या ठिकाणी दिसणार आहेत. तसंच जिल्हाधिकारी महोदयांकडे त्यांच्या कंट्रोल रूमला हे कॅमेऱ्यांमधलं लाईव्ह दिसेल, आयोगाला तसं लाईव्ह दिसेल. आणि इथे बसून जवळपास 167 केंद्रांमधली जी काही मतदानाची प्रक्रिया आहे ती सुरळीत होत आहे का, कोणताही गैरप्रकार होत नाही, यावरती आमचं कंट्रोल त्या ठिकाणी असणार आहे. त्याकरिता वेगळ्या टीम आम्ही त्या ठिकाणी नियुक्त केलेला आहे. प्रत्येक मॉनिटर करिता एक माणूस त्या ठिकाणी नेमलेला आहे, जो दिवसभर बसून फक्त एवढंच त्यांचं काम असेल का त्या केंद्रावरती व्यवस्थित सगळ्या गोष्टी होत आहेत. आणि फक्त एक कॅमेरा नाही, रूममध्ये एक कॅमेरा असेल आणि रूमच्या बाहेर प्रवेशद्वारावर पण एक कॅमेरा असेल. म्हणजे थोडक्यात होणारी निवडणूक ही निष्पक्षपणे, निर्भयपणे, प्रभावीपणे, कोणत्याही दबावमुक्त आपल्या तालुक्यामध्ये निवडणूक होईल या अनुषंगाने आपण ही वेबकास्टिंगची प्रक्रिया केलेली आहे. त्याचबरोबर जवळपास 8 केंद्र अशी आहेत ज्या ठिकाणी पोलिसांनी ITBP चे पोलीस आपण स्थिर पथकं त्या ठिकाणी नेमतो, ज्या ठिकाणी एक सेक्शन हाफ सेक्शन असणार आहे. मग त्यामध्ये सिल्वर जुबलीचं केंद्र असेल, त्या ठिकाणी आपल्याकडे 7 केंद्र आहेत, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मतदार त्या ठिकाणी येणार आहेत. अभिनव विद्यालय असेल आपल्याकडे, त्या ठिकाणी आपण हाफ सेक्शन ठेवलेलं आहे. वैरागमधले काही केंद्र आहेत, आगळगाव आहे, पांगरी आहे, नारी आहे, असे जवळपास 8 ठिकाणी आपण जे हाफ सेक्शन आहे, फुल सेक्शन आहे ITBP ते त्या ठिकाणी ठेवलेलं आहे.
बार्शी तालुक्यात एकूण मतदान 3,37,499 आहे. पैकी पुरुष मतदान 1,73,453, महिला मतदान 1,64,002, ट्रान्सजेंडर यांची संख्या आहे 44. असं आपल्याकडे एकूण 3,37,499 मतदान आहे. आपल्याकडे एकूण मतदान केंद्र 333 आहे. पैकी ग्रामीण भागात 225, शहरी भागात 108. यांची जी पोलिंग स्टेशन लोकेशन्स आहेत, मतदान केंद्राची ठिकाणं, ती शहरी भागात 136, ग्रामीण भागात 136, शहरी भागात 37. आपल्याकडं 20 तारखेला आपण 2 आदर्श मतदान केंद्र तयार करत आहोत. आयडियल पोलिंग स्टेशन म्हणतात त्याला. केंद्र क्रमांक 117 आणि केंद्र क्रमांक 118. दिव्यांग संचलित असे आपल्याकडे 2 मतदान केंद्र आपण शहरातील केंद्र क्रमांक 99 आणि केंद्र क्रमांक 120 महिला कर्मचारी संचलित पूर्ण महिला कर्मचाऱ्यांचा स्टाफ असलेली दोन केंद्र, केंद्र क्रमांक 121 आणि 122. यासाठी नियुक्त कर्मचारी अधिकारी जे आहेत आपल्याकडं सेक्टर ऑफिसर्स 33, 333 बूथवरती 33 सेक्टर ऑफिसर, प्रत्येक सेक्टर ऑफिसर 10 ते 12 केंद्र याप्रमाणे नियोजन केलेलं आहे.